शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, कालच्या अपडेटमध्ये आपण हे स्पष्ट केलं होतं की शेतकऱ्यांना डबल अनुदान मिळणार, ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कसे मिळणार याबाबत पूर्ण स्पष्टीकरण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं. आणि हेही स्पष्ट केलेलं होतं की पुढील 1 ते 2 दिवसामध्ये मोठी घोषणा शेतकऱ्यांसाठी होणार आहे. अखेर ती घोषणा अखेर राज्य शासनाकडून झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या NDRFच्या नियमानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये मिळणार होते, त्यामध्ये कमीत कमी डबल वाढ व्हावी अशी अपेक्षा आपण केली होती. अखेर ती वाढ झालेली आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनाकडून आता कोरडवाहू शेतकऱ्याला 18,500 रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे, तर बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे, तर फळबागायतदारांना 32,500 रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. राज्य शासनाकडून सांगितलं जाते की ही मर्यादा 3 हेक्टरपर्यंत आहे, परंतु जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. आणि ही मर्यादा 3 हेक्टरची आहे की 2 हेक्टरची आहे हे GRमध्ये स्पष्ट होईल. परंतु सध्या तरी पाहिलं गेलं तर राज्य शासनानं स्पष्ट केले की 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500, बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 रुपये, तर फळबागायतदारांना 32,500 रुपये हेक्टरी मदत राज्य शासन देणार असल्याचे स्पष्ट केलेलं आहे. आणि दिवाळीच्या अगोदर हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडतील असेही त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. शेतकरी मित्रांनो, NDRFच्या नियमानुसार जर पैसे राज्य शासनाकडून आजपर्यंत जे जाहीर करण्यात आले आहेत ते हेक्टरी 8,500 रुपये आहेत, कारण ही कोरडवाहूसाठी मदत झाली. आणि बागायतीसाठी जे 17,000 आहेत यामध्ये राज्य शासनानं 10-10 हजार रुपयाची मदत वाढ केलेली आहे. परंतु ही मदत कोणत्या तरी पद्धतीने वाढ केली असेल, परंतु जी मदत आहे त्या मदतीमध्ये डबल मदत केलेली आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना जे 8,500 रुपये हेक्टरी मिळणार होते ते 8,500 हेक्टरीमध्ये शेतकऱ्यांचं काहीही होणार नव्हतं. त्यामध्ये अखेर राज्य शासनानं प्लस 10,000ची वाढीव मदत केलेली आहे. त्यामुळं ज्यांना 8,500 रुपये हेक्टरी मिळणार होते त्यांना 18,500 रुपये मिळणार, ज्या शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टरी मिळणार होते त्या शेतकऱ्यांना 27,000 रुपये मिळणार, ज्या शेतकऱ्यांना 32,500 रुपये मिळणार होते त्या शेतकऱ्यांना आता 22,500 मिळणार होते त्या शेतकऱ्यांना आता 32,500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळं राज्य शासनानं प्रति हेक्टरी 10,000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे, म्हणजे डबलपेक्षा जास्त. आणि महत्त्वाची बाब, 2 हेक्टरची मर्यादा होती त्याच्यामध्ये आता 3 हेक्टरची मर्यादा करण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 47,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला. त्यामध्ये रोजगार हमीचे प्लस 3.5 लाख रुपये त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कारण त्या शेतकऱ्यांची जमीन जरी खरडून गेली असली तर त्या जमिनीत परत त्या जमिनीत माती आणून टाकण्यासाठी, गाळ आणून टाकण्यासाठी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून 3.5 लाख ते पैसे मिळणार आहेत हेक्टरी आणि प्लस 47,000 रुपये कॅश रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जाणार आहे. ज्या जनावरांची गाई म्हशी ज्या शेतकऱ्यांच्या दळ जनावर मिळाले आहेत त्या शेतकऱ्यांना प्रति जनावर 37,500 रुपये राज्य शासनाकडून देण्यात येणार आहेत. मग त्या जनावराची मर्यादा NDRFच्या नियमानुसार फक्त एका 3 जनावरांसाठी होती. अखेर राज्य शासनानं ती मर्यादा उठवलेली आहे आणि ती मर्यादा आता जितके जनावरं तुमचे दगावलेले आहेत त्या प्रति जनावराला 37,500 प्रमाणे सर्व जनावरांचे पैसे मिळणार आहेत. ज्या दुकानदाराचं नुकसान झालेलं होतं अशा दुकानदार व्यावसायिकाच्या नुकसान झालेल्या प्रति दुकानदार 50,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या हिरीमध्ये गाळ गेलेला आहे त्या शेतकऱ्यांना प्रति विहिरीला 30,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. इतर परत शेळ्या असो, मेंढी असो, कोंबडे असो, इतर सर्व बाबीसाठी राज्य शासनाकडून निधी जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळं प्रत्येक ज्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती ती अपेक्षा राज्य शासनाकडून थोड्या प्रमाणात का होणार झालेली आहे म्हणायला काय हरकत नाही. परंतु महत्त्वाची बाब, जितका निधी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आला आहे तितका निधी राज्य शासनाकडून तात्काळ देण्यात यावा, तोही दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात हे सर्व पैसे पडले जावे. आणि सर्वात मोठी बाब म्हणतात शेतकरी मित्रांनो, पीक विमा खरीप हंगाम 2025चा पीक विम्यामध्ये हेक्टरी 27,000 रुपये, हेक्टरी 17,000 रुपये राज्य शासन देणार असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी, ज्या राज्यातील 45 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये राज्य शासन देणार असल्याचे स्पष्ट केले. आता या गोष्टीमध्ये थोडं कन्फ्यूज आहे शेतकरी मित्रांनो, कारण संपूर्ण माहिती अजून आलेली नाही आहे. हेक्टरी 17,000 रुपये हे राज्य शासनामार्फत अतिरिक्त मदत देण्यात येणार आहे की पीक विम्याच्या कंपनीमार्फत 17,000 रुपये देण्यात येत आहेत, यामध्ये कन्फ्यूज आजही आहे आणि ते राज्य सरकारनं त्याचं स्पष्टीकरण द्यावं तेव्हा शेतकऱ्यांना ही कन्फ्यूज दूर होईल. कारण पीक विमाला विमा कंपनीला राज्य शासन शेतकऱ्यांनी विमा भरलेला, स्वतः पैसे भरलेले आहेत, त्यामुळे विमा कंपनीकडून हे पैसे 17,000 रुपये हेक्टरी मिळणार आहेत की राज्य सरकार त्याच्यामध्ये विमा कंपनीच्या मिळालेल्या पैशामध्ये 17,000 प्लस करणार आहे, हे कन्फ्युजन राज्य शासनानं दूर करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये मदत ही सर्वात कमी आहे. परंतु ही मदत राज्य सरकार स्वतः देणार आहे प्लसमध्ये की विमाच मिळणार आहे 17,000 रुपये हेक्टरी, हे राज्य सरकारनं अजून स्पष्ट केलं नाही. त्याबाबत योग्य तो GR येईल, GR आल्यानंतर योग्य स्पष्टीकरणासहित आपला व्हिडिओ येईल शेतकरी मित्रांनो. परंतु महत्त्वाची बाब, खरीप हंगाम 2025मध्ये जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी होते त्या महाभयानक अतिवृष्टीमुळे जे राज्यातील शेतकऱ्यांचं महाभयानक नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांसाठी कोरडवाहू असो, बागायतदार असो अथवा फळबागायतदार असो, अशा शेतकऱ्यांनाही राज्य शासनाने लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु इतर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये गाळ गेलेला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, ज्यांचे शेतकरी मयत झाले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून एक मदतीचा थोडा का होईना आधाराचा हात राज्य सरकारकडून देण्यात आला, हे महत्त्वाची गोष्ट झाली आहे. परंतु ही मदत दिवाळीच्या अगोदर देण्यात यावी अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यातून आहे. आणि महत्त्वाची बाब, या मदतीमध्ये जे फळबागायतदार आहेत यांच्या मदतीमध्येही कन्फ्युजन थोडं दिसतंय की त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मिळणार आहेत की 32,000 रुपये असे मिळणार आहेत, हे कोणत्या माध्यमातून मिळणार आहेत हे राज्य शासनानं स्पष्टीकरण द्यावं. आणि ज्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जो दिलासा द्यायचा होता राज्य शासनानं, तो 31,000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी जाहीर करून आज थोडा का होईना दिलासा राज्य शासनाकडून मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाची बाब याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या आशा लागलेल्या होत्या त्या कर्जमाफीच्या, त्या कर्जमाफीबाबत कुठलाही शब्द राज्य सरकारनं बोललेला नाही. याबाबतही सरकारनं संवेदनशील होऊन याबाबतही योग्य तो निर्णय राज्य सरकारकडून व्हावा अशी अपेक्षा सर्व शेतकरी वर्गातून आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन लवकरच याबाबत GR काढेल आणि GR काढताच नेमकी मदत किती आहे याबाबतही परत एक व्हिडिओ आपण चॅनलवरून देऊ शेतकरी मित्रांनो. परंतु सध्या तरी हा खरीप हंगाम 2025मधील कोरडवाहू शेतकरी असो, बागायतदार शेतकरी असो व फळबागायतदार असो यांच्यासाठी 18,500, 27,000 व 32,500 याप्रमाणे राज्य शासनाने निधी जाहीर केला आहे. GR येताच तात्काळ आपण व्हिडिओ बनवू व आपल्यापर्यंत पोहोचू. याबाबत जर व्हिडिओमध्ये काही कन्फ्यूज असेल तर तात्काळ कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.